आपल्याकडे ट्रायपॉड नसल्यामुळे आपण हा ट्रायपॉड बनवलेला आहे. मित्र सक्सेस होण्यासाठी मी काही कुठल्याही हद्दीत जाऊ शकतो.
सो गुड मॉर्निंग मित्रांनो, आजपासून आपण चालू आहे रनिंग चालू. थोडंसं बोलू फिटनेसकडे लक्ष देऊ, थोडं शरीराकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे बोलू आजपासून केले रनिंग चालू. आता बघू किती कंटिन्यू करतो आपण, कसं करतोय. तुम्ही पण करा चालू जरा रनिंग बिनिंग. तुम्ही मला हा आणि आज चालू केलं आणि हा शानपणे शिकवते. बाय बाय. आता डायरेक्ट बीचवर.
आपल्याकडे ट्रायपॉड नसल्यामुळे आपण हा ट्रायपॉड बनवलेला आहे. माझा मित्र सक्सेस होण्यासाठी मी काही कुठल्याही हद्दीत जाऊ शकतो.
बघितलं ना मित्रांनो, असा भाव पाहिजे आपल्याला, असा भाव. बघितलं माझ्यासाठी काय काय केलं त्यांनी.
हा आमचा असा ट्रायपॉड आहे. स्थिती थोडी खराब आहे, ॲडजस्ट करून घ्या. माणूस मोठा असा होत नाही हो, त्याच्या मागे खूप संघर्ष आहे, कलाकृती आहे. थोडा वेळ जाईल, पण आम्ही पण सौरभ जोशीच होऊ. लोक बोलतील, अरे आपण पण भाऊ सोडा झालं पाहिजे रे, त्याला काही ना काही करायला लागेल. झाला कसा भाऊ? मेहनत,
त्यासाठी आपल्या मित्राचा सपोर्ट
सपोर्ट पाहिजे. मित्र वानियामध्ये गारव्यासारखा. आता लाव रे तू ट्रायपॉड लाव. सांगू नकोस. ए ट्रायपॉड पडला भाऊ, आपण काय पण बोल. नको नको.
आपला वर्कआउट झालेला आहे, आता आपण निघतोय. आपला भाव आहे, आपण ह्याच्यासोबतच वर्कआउट चालू केला आहे. आणि बघू शकता कसं आहे केला आहे, कडक आहे, कडक आहे भाई. यावर्षी आपली जागा फिक्स आहे भावाची, किती झालं तरी बघू शकता तुम्ही. रन हात कर हात, हा जागा फिक्स आहे. बोलत त्याच्यासोबत वर्कआउट करू म्हणजे आपल्याला पण फरक पडेल जरासा. आता आपण चालू तर केलाय कंटिन्यू, बघू कसं काय कुठपर्यंत करतोय बघू. तुम्ही डेली बघत राहालच, डेली ब्लॉग आपले येणार आहेत. आता आपण डायरेक्ट घरी जाऊया, आंघोळ वगैरे करू, मग डायरेक्ट सोड्यावर. Okay bye. हो हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. खरं खरं म्हणजे रनिंग वगैरे करून आलो ना, वर्कआउट फ्रेश वाटतो, म्हणजे एकदम मस्त फ्रेश एनर्जेटिक वाटतं. आणि आता नाश्ता वगैरे करूया, आणि नाश्ता वगैरे करून झाला की मस्तपैकी निघूया आपल्या सोडा शॉपवर, सर्व सामान वगैरे खरेदी करून घेऊ, बर्फ लिंबू वगैरे काय काय लागतात ते गोष्टी सर्व खरेदी करू. आणि नंतर जाऊ आपल्या सोडा शॉपवर, सोडा शॉपवरचं रुटीन बघू कसं काय दिवसाचं कसं काय काय प्लॅन वगैरे पोस्ट वगैरे करू. आपली स्मोकी स्टोअरच्या पेजवर सोडा शॉपची आपली एक पोस्ट टाकू. आता नाश्ता वगैरे करूया, असंच करायला बसलोय. नाश्ता वगैरे करून झालं की डायरेक्ट निघूया सोडा शॉपवर. बाय, डायरेक्ट भेटूया परत.
भाऊ सोडा. बाय. तर मित्रांनो, आपण निघालेलो आहोत सोडा शॉपवर. आता आपण सगळं सामान वगैरे घेऊया आणि डायरेक्ट थेट आपल्या सोड्याच्या शॉपवर जाऊया आणि दिवसाचं रुटीन बघूया कसं काय आता सर्व. हो, आपण आलो सोड्यावर आता. आता लवकर लवकर दुकान वगैरे चालू करू आणि मग दिवसाचं रुटीन कसं काय. ओके, अरे ओके, कसं वाटलं? भाऊ पण आपला जस्ट व्हिडिओ बघूनच आलेला आहे. त्याने व्हिडिओ बघितले आणि लगेच आलाय तो, त्यासाठी thank you.
काम होतं, जिराडून आलो यार, काम होतं.
अच्छा अच्छा अच्छा.
तुझे व्हिडिओ बघितली, तुम्ही येताना भेट.
हां, thank you thank you, धन्यवाद. तो हॅलो मित्रांनो, आता स्मोकी स्टोअरला आलो. स्मोकी स्टोअरला सर्व एक मित्र आला होता आपला फोन करून, त्याला टी शर्ट घ्यायचं होतं एक. तर कसं वाटलं तुम्हाला?
भावांनो, टी शर्टची क्वालिटी इतकी भारी आहे ना आणि कपडा इतका हलका आणि स्मूथ आहे, बघता क्षणी घेतलाय.
Yes, thank you thank you मित्रा, परत एकदा ये तुला.
100% वा, आता शर्ट आणि टी शर्ट तुझ्या इकडनंच उचलणार.
Yes yes yes, thank you thank you thank you. तर बघितलं ना रिव्ह्यू कसा आहे. तुम्हाला जर टी शर्ट वगैरे घ्यायची असेल तर तुम्ही ऑनलाईनही घेऊ शकता, ऑफलाईन घेऊ शकता. हा माझा मित्र आहे चांगला ह्याच्यात, त्याच्यामुळे त्याने ऑफलाईन आला तो. आता जवळच्या अलिबागमध्ये वगैरे असेल तर तुम्ही ऑनलाईन करण्यापेक्षा तुम्ही शॉपवर आले तर बेस्ट होईल, तुम्ही बघून स्वतः घेऊन याल. आणि आपला ऑफलाईन शॉपचा ॲड्रेस आहे अलिबाग संत रोहिदास नगर रोड, गव्हर्नमेंट कॉलनीच्या बाजूला. लवकर आपल्या शॉपवर या. तुम्हाला कसं वाटेल, जर तुम्हाला ऑफलाईन अलिबागमध्ये यायला येत नसेल तर तुम्ही ऑनलाईनही घेऊ शकता. स्मोकी स्टोअर 07 आपला इन्स्टाचा ID आहे, त्याच्यामुळे तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. Okay, thank you, bye.
आणि मी तर म्हणतो ऑफलाईन व्हिजिट करा. ऑफलाईन व्हिजिट केल्यावर तुम्हाला असं वाटेल की हा घेऊ, हा घेऊ की आणखी काय घेऊ. भावांनो, नक्की व्हिजिट करा, नक्की.
Yes, thank you thank you thank you. Yes, bye bye bye.